हाय, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या चॅनल learn and grow. आपण या चॅनलमध्ये मराठी व्याकरणाचे संपूर्ण प्रकरण पाहणार आहोत. स्वर, व्यंजन, समास, प्रयोग अशा प्रकारे वेगवेगळे टॉपिक आपण मराठी व्याकरणातील पाहणार आहोत. तर त्यातीलच पहिला टॉपिक आपण पाहणार आहोत वर्ण, वर्णाचे प्रकार. तर वर्णाचे प्रकार कोणते कोणते आहेत? तर वर्णाचे प्रकार चार आहेत. स्वर, स्वरादी, नवे स्वरादी आणि व्यंजन अशा प्रकारे वर्णांचे चार प्रकार आहेत. तर पहिला काय येतो वर्णामध्ये? फर्स्ट येतो स्वर. स्वर म्हणजे कोणते? तर अ, अ, आ, इ, ई, उ, ऊ, ऋ, लु, ए, ऐ, ओ, औ हे काय आहेत? स्वर आहेत. तर ज्यांचा उच्चार स्वतंत्रपणे होतो आणि तो करायला सहज आपण ते उच्चारतो. अ हा उच्चार आहे सहज आपण करू शकतो आणि स्वतंत्र आहे, त्याला कोणत्याही दुसऱ्या स्वराची गरज नाही किंवा व्यंजनाची गरज नाही. तर ज्या स्व ज्या वर्णांचे उच्चार काय स्वतंत्र असतात किंवा सहज असतात तर त्यांना आपण काय म्हणतो? स्वर. जसं की अ पासून ते औ पर्यंत. दुसरा आहे स्वरादी. स्वरादी म्हणजे कोणते? अम आणि आहा हे दोन का आहेत? स्वरादी आहेत. तर स्वरादीमध्ये दोन प्रकार आहेत, दोन आहेत. कोणते कोणते? अम व आहा. तर अम म्हणजे काय? तर त्यालाच आपण काय म्हणतो? अनुस्वार असे सुद्धा म्हणतो. तर पहा, उदाहरणार्थ अम आपण कोणते कोणते शब्द उच्चारतो? शंख, गंध, खंजीर, बंध इत्यादी जे स्पष्ट उच्चाराचे अनुस्वार आहेत. काही वेळा अनुस्वाराचा उच्चार अस्पष्ट सुद्धा होतो. उदाहरणार्थ बघा, स्त्रियांनी, याच्यामध्ये अनुस्वाराचा उच्चार आहे तो जास्त नाही आहे, अस्पष्टरित्या आहे. गावामध्ये, बरं, हम्म असं ज्यावेळेस आपण म्हणतो त्यावेळेस जो अनुस्वार आहे तो दिला तरी जातो तिथे, परंतु त्याचा उच्चार काय आहे? अस्पष्टरित्या आहे किंवा थोडासाच आहे. तर त्या त्यावेळेस अशा उच्चारांना काय म्हणतो आपण? अनुनासिके असे म्हणतो. अशा उच्चारांना आपण काय म्हणतो? अनुनासिके म्हणतो. आता दुसरं दुसरं कोणतं आहे? तर विसर्ग. विसर्ग विसर्ग म्हणजे आपण आहा असा त्याचा उच्चार करतो. अच्या पुढे विसर्ग आहा, कच्या पुढे विसर्ग कहा असा आपण त्याचा उच्चार करतो. तर त्याचे कोणते उदाहरण आहेत? दुःख, मनस्थिती, निसंकोच इत्यादी जी उदाहरणं आहेत ती विसर्गाची आहेत. तर हे अनुस्वार आणि विसर्ग झाले स्वरादीचे दोन. आता तिसरा कोणता वर्णाचा प्रकार आहे? नवे स्वरादी. आता ज्या जेव्हापासून इंग्रजी चालू आहे तेव्हापासून इंग्रजीतून काही दोन ॲ आणि ऑ हे दोन का आहेत? नवे स्वरादी आले आहेत. तर ते इंग्रजीतून आलेले स्वर आहेत. तर उदाहरणार्थ कोणते? बॅग, Bat, apple, August, cotton, sauce ह्या ह्यावेळेस जे आपण उच्चार करतो, जे हे स्वर आहेत, तर ते काय आहे? ॲ आणि ऑ पासून बनलेले आहेत. तर हे दोन काय आहेत? नवे स्वरादी आहेत. तर त्याचप्रमाणे चौथा चौथा कोणता आहे? व्यंजन. व्यंजन व्यंजन म्हणजे काय? ज्यांचा उच्चार स्वतंत्रपणे करता येत नाही त्यांना आपण काय म्हणतो? व्यंजने म्हणतो. म्हणजे बघा, उदाहरणार्थ आपण क, ख, ग, छ असे उच्चार करतो, त्यामध्ये आपण काय मिसळतो? तर अ हा स्वर मिसळतो. त्या व्यंजनामध्ये आपण काय मिसळतो? अ हा स्वर मिसळतो. तेव्हाच ते व्यंजन काय होतं? पूर्ण होतं. तर वर मराठी वर्णमालेतील क पासून ते ळ पर्यंत, क पासून ते ळ पर्यंत म्हणजे क, ख, ग, घ, छ, छ, ज, झ, न असं ळ पर्यंत जे वर्ण आहेत त्यांना आपण सगळ्यांना काय म्हणतो? तर त्या सर्व वर्णांना काय म्हणतो? व्यंजने म्हणतो. म्हणजेच त्यांचा उच्चार स्पष्टपणे करता येत नाही. तर व्यंजन अस्पष्ट आहेत हे आपण कशाद्वारे दाखवतो? तर त्यांचा आपण लिहिताना असा काय करतो? पाय मोडतो. आता इथं बघा, क चा पाय मोडलेला आहे आणि प्लस अ केलंय, म्हणजेच त्याचा इथे काय होतं? पूर्ण उच्चार होतो. क म्हणजे हे क क जे पाय मोडलेला आहे तर ते काय आहे? व्यंजन आहे. तर ज्यांचा उच्चार स्वतंत्रपणे करता येत नाही त्यांच्या उच्चारासाठी आपल्याला स्वराची मदत घ्यावी लागते. तर त्या अशा वर्णांना काय म्हणतो आपण? व्यंजन असे म्हणतो. आता त्याचं हे झाले चार वर्णांचे प्रकार, स्वर, स्वरादी, नवे स्वरादी आणि व्यंजन. तर आता आपण अक्षर बघूया. अक्षर कशा कशा पद्धतीनं बनतं? तर बघा आता च अधिक अ म्हणजेच काय? हा च आहे तो व्यंजन आहे आणि अ हा स्वर आहे. जेव्हा हे दोन्ही मिळून एकत्र होतात तर त्यालाच काय म्हणतात? हे अक्षर. जेव्हा स्वर व्यंजन व्यंजन आणि स्वर एकत्र येऊन जर तयार होतं तर त्याला काय म्हणतात? अक्षर. म्हणजे ते काय आहे? च हे अक्षर आहेत. अशाच पद्धतीनं तुम्ही ट घेऊ शकता. ट चा पाय मोडून ट हा व्यंजन आणि अ ट हे काय झालं? अक्षर आहे. म्हणजे स्वर आणि स्वरांनी म्हणजेच कोणती स्वर व्यंजन यांनी मिळालेली जी व्यंजनं आहेत यांनाच काय म्हणतात? स्वर व स्वर मिसळलेली जी व्यंजन आहेत त्यांना काय म्हणतो आपण? अक्षरे असे म्हणतो. अक्षरानंतर ना आता याच्या पुढची स्टेप कोणती? आपण अक्षर तर झालं, अक्षरानंतर आपण त्याला त्याच्या पुढं कोणती गोष्ट बघतो? बाराखडी. बाराखडी बाराखडी म्हणजे काय? तर व्यंजनात दहा स्वर आणि दोन स्वरादी मिळून काय होते? ती बाराखडी बनते. दहा स्वर आहेत आणि दोन स्वरादी आहेत, अ, अम आणि आहा. तर या सगळ्या बारा अक्ष बारा मिसळून व्यंजनात मिसळून काय होतं? तर बाराखडी तयार होते. तर ती बाराखडी कशा प्रकारे असते? क, इथं अ मिक्स झालाय, क मध्ये अ मिक्स झालाय, इथं क मध्ये आ मिक्स झालाय, इथं क मध्ये ई मिक्स झालाय, कची दुसरी वेलांटीमध्ये मोठा ई ई मिक्स झालाय, कचा पहिला उकार म्हणजे उ मिक्स झालाय, कचा दुसरा उकार म्हणजे उ हा मिक्स झालाय, क मध्ये ए मिक्स झालाय, इथं कैमध्ये ऐ मिक्स झालाय, को मध्ये ओ मिक्स झालाय, क मध्ये इथं औ मिक्स झालाय, त्याचा कौ झालाय आणि इथं आहे क वर अनुस्वार म्हणजे अ वर अनुस्वार हा मिक्स झालाय आणि क च्या पुढे विसर्ग हा म्हणजे विसर्ग हा मिक्स झालेला आहे. तर अशा प्रकारे आपण काय करतो, बाराखडी तयार करतो. अशा प्रकारे तुम्ही दुसरी पण कोणतीही बाराखडी तयार करू शकता. इथं तुम्ही ग ची बाराखडी करू शकता. ग, गा, गी, गी, गु, गु, गे, गै, गो, गौ, गम, गा अशा प्रकारे आपण बाराखडी तयार करू शकतो. तर मुलांनो, आज आपण पाहिले वर्णांचे प्रकार, अक्षरे आणि बाराखडी. तर अशाच प्रकारचे नवीन नवीन मराठी व्याकरणातील वेगवेगळे चॅप्टर्स पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलचं नाव आहे learn and grow. Please subscribe करा आणि नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईकसुद्धा करा.